नमस्कार. आज आपण वार्षिक राशी भविष्य या भागाला मी सुरुवात करतो आहे. प्रथम राशी ही मेष आहे. मेष ते मीन ह्या 12 राशी असतात आणि एक एक राशीचं राशीला मेष राशी एक एक राशीबाबत यामध्ये मी माहिती कव्हर करणार आहे. नेमकी राशीमध्ये काय काय असतं, म्हणजे राशी कोणतीही राशी आपण जेव्हा म्हणतो तर त्या राशीमध्ये त्या राशीचे जे गुणधर्म असतात, स्वभाव असतो, तर ते सगळं मी या भागाद्वारे कव्हर करणार आहे. यामध्ये मी फक्त मेष राशी घेणार आहे. असे माझे 12 भाग येतील आणि प्रत्येक भागामध्ये एक एक राशीचं महत्त्व, एक एक राशीबद्दल माहिती आणि 2025 हे वर्ष त्या राशीला कसे जाणार आहे ते मी या भागात कव्हर करणार आहे. तर आपण सुरुवात करूया मेष राशीला. मेष राशीबद्दल सांगायचे झाले तर सर्वात पहिले मी वार्षिक राशी भविष्य म्हणजे काय, तर नेमकं राशी भविष्य 2025 मध्ये नवीन वर्षात तुमच्या जीवनात कोणते बदल होणार आहेत, कोणत्या क्षेत्रात तुम्हाला चांगले परिणाम मिळतील आणि जीवनाच्या कोणत्या पैलूंवर तुम्हाला नकारात्मक परिणाम दिसू शकतात हे या भागात कव्हर केलं आहे. आणि तुम्ही 2025 मध्ये नकारात्मक परिणामांचा प्रभाव कसा कमी करू शकता आणि हे वर्ष स्वतःसाठी आणखी चांगले कसे बनवू शकता, तसेच 2025 मध्ये तुमच्या राशीनुसार तुम्हाला कोणत्या प्रकारचे परिणाम मिळतील हे या भागात एक एक राशीला अनुसरून मी कव्हर केले आहे. तर मेष ही राशी, मेष राशीबद्दल सांगायचे झाले तर मंगळाच्या ह्या राशीत मंगळाचे चर अग्नी राशीतील प्रथम भावाचे गुण आहेत. रजोगुणाच्या या राशीत कार्यप्रवीणता, धैर्य, शौर्य, सत्तेची हौस, महत्वाकांक्षा आहे. स्वातंत्र्याची निसर्गतः आवड आहे. दुसऱ्यावर हुकूमत वर्चस्व गाजविण्यात आनंद आहे. या राशीला नमते घेण्याची इच्छा नाही. या वृत्तीतून निर्माण होणारे संताप, राग, भांडणे, काम, क्रोध, भांडखोरपणा, स्वार्थीपणा, मत्सर हे गुण या राशीत काही अंशी आहेत. या राशीचा प्रयत्नवादावर पूर्ण विश्वास आहे. चिकाटी आहे. आशा, साहस, उमेद आहे. नैराश्याने हातपाय गाळणारी रास नाही. हिची सतत परिस्थितीचा भेद करून पुढे येण्याची इच्छा आहे. पुरुषत्व शक्तीने परिपूर्ण अशा या राशीत अतिमानीपणा, अहमपणा, अविचारीपणा, चंचलता हेही दुर्गुण आहेत. गती हा राशीचा मूलभूत गुण आहे. शांतपणा कमी आहे. मंगळाच्या या राशीत उग्रपणा, धडधाकटपणा आहे. या राशीचा अंमल डोक्यावर आहे, चेहऱ्यावर आहे. डोक्याचे हाडे व ठेवण, मेंदूचे विकार, कपाळाचे ठेवण, कपाळावरील खुणा, डाग, भोवळ, चक्कर, डोकेदुखी, कपाळशूळ, राठ, कुरळे केस, उष्ण प्रकृती या दृष्टीने ही रास विचारात घ्यावी लागते. या राशीत उंचपणा, दिसायला गोरेपणा हे गुण येतात. तसेच ही प्रथम राशी आहे. मंगळ ग्रहाची मालकी आहे या राशीवर आणि ही अग्नितत्वाची रास असून क्रांतिक वृत्ताच्या 1 ते 30 अंशात पसरली आहे. मेंढासारखा राशी स्वामी मंगळ, अग्नितत्व, उग्र स्वभाव आणि तसेच खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत.
तर मेष राशीला 2025 हे कसं जाईल आरोग्याच्या दृष्टीने? तर आरोग्याच्या दृष्टीने हे वर्ष तुमचे आरोग्य चांगले राहील. मे महिन्यात महिलांना मूड स्विंग सारख्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. 29 मार्च रोजी शनीच्या 12व्या घरात प्रवेश केल्याने साडेसाती सुरू होणार आहे. जर तुम्हाला कोणताही आजार असेल तर तुम्ही औषधाच्या कोर्सकडे दुर्लक्ष करू नये. जुलै महिन्यात प्रतिगामी शनीच्या प्रभावामुळे आरोग्य खूपच कमकुवत होण्याची शक्यता आहे. या काळात पुरेशी झोप घ्या, अन्यथा तुम्ही निद्रानाशाचा बळी होऊ शकता. वर्षाचा शेवटचा काळ आरोग्याच्या दृष्टिकोनातून चांगला जाईल. आर्थिक स्थिती मेष राशींकरिता 2025 मध्ये कशी राहील? तर तुमच्या आर्थिक परिस्थितीसाठी 2025 हे खूप अनुकूल असेल. राहू तुमच्या राशीतून 11व्या घरात असेल आणि गुरुचे पैलूही 11व्या घरात असेल, ज्यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल. वर्षाची सुरुवात थोडी संत असेल. पैसे मिळवण्यासाठी तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील, मात्र एप्रिल नंतर तुम्हाला चांगले आर्थिक लाभ मिळतील. तुमच्या नोकरीत तुमचा पगार वाढण्याची दाट शक्यता आहे. राहूची पूर्ण साथ मिळेल. दीर्घकालीन योजनांवर गुंतवणूक करू शकता. बचत करण्यापेक्षा गुंतवणुकीवर जास्त भर द्याल. सहलींवर अनावश्यक पैसे खर्च करू नका. कौटुंबिक आणि सामाजिक जीवन मेष राशीकरता 2025 मध्ये तुम्हाला तुमच्या कुटुंबाची काळजी वाटू शकते. विशेषतः 29 मार्च नंतर मीन राशीत शनीचे संक्रमण दुसऱ्या घरावर परिणाम करेल. यामुळे तुम्हाला कुटुंबातील सदस्य आणि इतर लोकांना मदत करावी लागू शकते. त्यामुळे तुमची प्रतिष्ठा वाढेल. कुटुंबात तुम्हाला खूप प्रसिद्धी मिळेल. पालकांचे आरोग्य चांगले राहील. मे ते ऑक्टोबर या महिन्यामध्ये मुलांबाबत काही समस्या निर्माण होऊ शकतात. वडिलांचे म्हणणे न मांडणे तुम्ही टाळावे. राहूच्या चांगल्या स्थितीमुळे तुमचा सामाजिक सन्मान वाढेल. वर्षाच्या शेवटी घरी लग्नाचा कार्यक्रम आयोजित केला जाऊ शकतो. प्रेम जीवन मेष राशीला कसे राहणार 2025 मध्ये? साडेसातीच्या प्रभावामुळे वैवाहिक सुखाबाबत काही अडचणी येऊ शकतात. वैवाहिक आणि प्रेम संबंधासाठी मार्च पर्यंतचा काळ चांगला राहील. तुम्ही तुमच्या जोडीदाराला पुरेसा वेळ द्याल तर तुमचे संबंध चांगले राहतील. 18 मे नंतर केतूच्या प्रभावामुळे नवीन जोडप्यांना गर्भधारणा संबंधित समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. जुलै ते ऑक्टोबर दरम्यान काही समस्या नक्कीच असतील, ज्या तुम्हाला नक्कीच दूर होतील. शिक्षण आणि करिअर बाबत बोलायचे झाले तर मेष राशीला 2025 या वर्षात सुरुवातीला तुम्हाला कामाच्या ठिकाणी कारस्थानांना सामोरे जावे लागेल. तुमच्या करिअरमध्ये तुम्ही नवीन उंची गाठाल. तांत्रिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना नोकरीच्या उत्तम संधी मिळू शकतात. उच्च शैक्षणिक संस्थांच्या प्रवेश परीक्षांमध्ये अपेक्षेपेक्षा चांगले निकाल मिळण्याची शक्यता आहे. परंतु जून नंतर शनीच्या पूर्वग्रहीमुळे निकाल मिळण्यास विलंब होऊ शकतो. विद्यार्थ्यांना अभ्यासाकडे विशेष लक्ष द्यावे, कारण हे वर्ष शिक्षणासाठी खूप शुभ असेल. ते जानेवारी ते ऑक्टोबरपर्यंत हे संपूर्ण वर्ष करिअरसाठी उत्तम आहे.
उपाय म्हणून मेष राशीच्या लोकांनी यावर्षी प्रत्येक शनिवार आणि मंगळवारी हनुमानाच्या मंदिरात तुपाचा दिवा लावावा आणि राम नामाचा जप करावा, त्याने तुम्हाला फायदा होईल. अवधूत रिसर्च तर्फे चॅनल हे यूट्यूबवर तुम्ही नियमित बघता, नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा, नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.